नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील अतिशय लोकप्रिय अभिनेत्याला झाला तुरुंगवास. काय केलं? मराठी चित्रपटसृष्टीतील अतिशय लोकप्रिय अभिनेता म्हणून अंकुश चौधरीला ओळखले जाते. अंकुशने आपल्या अभिनयाच्या जोरावर आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे, परंतु सध्या मात्र तो वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंकुश चौधरीचा एक व्हिडिओ समोर आला आहे. त्यामध्ये त्याला पोलिसांनी अटक केल्याचे दिसत आहे. पोलिसांच्या गाडीतून Ankush chaudhari बाहेर पडत असल्याचे व्हिडिओत पाहायला मिळत आहे. याशिवाय त्याच्या हातात बेड्याही दिसत आहेत. पोलिसांनी त्याला घेरल्याचेही व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर अंकुशला तुरुंगात टाकल्याचेही दिसत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अंकुश चौधरीचा हा व्हिडिओ पाहून चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. पण अंकुशला खरोखरच पोलिसांनी अटक केलेली नाही, तर त्याच्या आगामी PSI Arjun या सिनेमातील एक लूक आहे. Ankush chaudhari PSI Arjun या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चचा सोहळा नुकताच पार पडला. या ट्रेलर लॉन्चला अंकुश चौधरीने अशी हटके एंट्री घेतली होती. PSI Arjun सिनेमाच्या ट्रेलरने चाहत्यांची सिनेमाबद्दलची उत्सुकता वाढवली आहे. PSI Arjun सिनेमात Ankush chaudhari पोलिसाच्या भूमिकेत दिसणार आहे. येत्या 9 मे रोजी हा सिनेमा सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. या सिनेमात अंकुश चौधरीचा डॅशिंग अंदाज पाहायला मिळणार आहे. तर अंकुश चौधरीच्या PSI Arjun सिनेमासाठी आपल्या चॅनलकडून फार फार शुभेच्छा. तर अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.